जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण First Aid बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, चला तर आता याची प्रस्तावना पाहूया. First Aid म्हणजे अपघात किंवा अचानक आजारपण झाल्यानंतर दिली जाणारी तातडीची प्राथमिक मदत. ही मदत तात्पुरती असते, पण योग्य वेळेत दिल्यास जखमी व्यक्तीचे प्राण वाचू शकते आणि पुढील दुखापत टाळू शकते. First Aid शिकणे प्रत्येकासाठी गरजेचे आहे, कारण आपल्याला कधीही एखाद्याला मदत करण्याची संधी येऊ शकते. मित्रांनो, First Aid केवळ गंभीर अपघातासाठी नाही, तर लहान दुखापतीसाठीही उपयुक्त आहे. जसे की छाटलेल्या जखमेला योग्यरित्या बँडेज करणे, भाजलेल्या त्वचेला थंड पाण्याने धुणे किंवा घसरल्यावर हलक्या जखमेवर काळजी घेणे. या लहान उपायांमुळे जखम गंभीर होण्यापासून रोखली जाऊ शकते. First Aid आपल्याला तातडीची मदत करण्यास सक्षम बनवते. अपघातानंतर प्रथम काही मिनिटे खूप महत्त्वाच्या असतात, कारण त्यावेळी योग्य उपचार होणे जखमीचे प्राण वाचवू शकते. First Aid शिकणे केवळ रुग्णासाठीच नाही, तर मदत करणाऱ्या व्यक्तीसाठीही महत्त्वाचे आहे. योग्य पद्धतीने मदत केल्यास कोणत्याही प्रकारची भीती वाटत नाही किंवा चुकीचे उपचार करण्याची भीती कमी होते. त्यामुळे परिस्थितीवर शांतपणे नियंत्रण ठेवता येते. तुम्ही First Aid शिकून ठेवली तर तुम्ही कोणत्याही अपघाताच्या प्रसंगात योग्य वेळी मदत करू शकता. घर, शाळा, कार्यालय किंवा प्रवासात हे ज्ञान अत्यंत उपयुक्त ठरते. त्यामुळे First Aid हे फक्त कौशल्य नाही, तर एक जबाबदारी देखील आहे. मित्रांनो, आता आपण First Aidचे उद्दिष्ट पाहणार आहोत. First Aidचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट म्हणजे जखमी किंवा आजारी व्यक्तीचे प्राण वाचवणे. अपघातानंतर पहिल्या काही मिनिटांमध्ये दिलेली मदत खूप उपयोगी ठरते. जसे की श्वास सुरू ठेवणे किंवा CPR देणे यासारखे प्राथमिक उपाय व्यक्तीचे प्राण वाचवू शकतात. दुसरे उद्दिष्ट म्हणजे जखमीला जास्त दुखापत होऊ न देणे. जखमी भाग हलवल्यास जखम गंभीर होऊ शकते, म्हणून जखमी जागा स्थिर ठेवणे. जर हाड मोडल्यास स्प्लिंट लावणे. First Aidमुळे बरे होण्याची प्रक्रिया लवकर सुरू होते. जखमीला आराम देणे, गरज असल्यास पाणी किंवा ORS देणे. जर कुठे भाजलं असेल तर थंड पाण्याने ते धुणे.
व त्याच्यावर योग्य क्रीम किंवा स्प्रे वापरणे. याच्यामुळे व्यक्तीची तब्येत सुधारते. अपघातानंतर व्यक्ती घाबरलेली असते. अशावेळी तिला धीर देणे, शांत ठेवणे आणि सुरक्षित असल्याची खात्री करून देणे देखील First Aid चे उद्दिष्ट आहे. यामुळे जखमीची भीती कमी होणे आणि तो उपचारासाठी सहकार्य करतो. First Aid फक्त तातडीची मदत आहे, उपचारांचा पूर्ण पर्याय नाही. त्यामुळे First Aid दिल्यानंतर डॉक्टरकडे घेऊन जाणे खूप महत्त्वाचे असते.
शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा. तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मित्रांनो, आता आपण First Aid Kit पाहूया. First Aid box म्हणजे प्राथमिक उपचारांसाठी आवश्यक वस्तूंचा संच. प्रत्येक घर, कार्यालय, शाळा किंवा वाहनात First Aid box असणे आवश्यक आहे. यामुळे अपघात झाल्यावर त्वरित मदत करता येते. मित्रांनो, First Aid बॉक्समध्ये बँडेज, कॉटन, अँटीसेप्टिक द्रव्य, हातमोजे, कात्री, pain relief spray, burn cream, thermometer, ORS powder व इतर आवश्यक वस्तू असायला हव्यात. या वस्तूंचा योग्य First Aid बॉक्सचे महत्त्व केवळ जखम साफ करण्यापुरते नाही, तर अपघातानंतर योग्य काळजी घेणे देखील आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्याचा हात मोडलाय तर त्याला तिथे स्प्लिंट लावलंच पाहिजे. जर एखाद्याच्या हाताला भाजलं असेल तर त्याला तिथे क्रीम लावणे. या सर्व गोष्टी त्वरित केल्यास जखमीची परिस्थिती स्थिर राहते. First Aid box नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवावा. त्यात असलेल्या वस्तूंची तपासणी करा. कोणती गोष्ट त्यामध्ये आहे, कोणती गोष्ट नाही ते पहा. जे नाही आहे ते त्याच्यामध्ये ॲड करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे First Aid बॉक्समध्ये असलेले प्रत्येक वस्तू कशी वापरायची हे शिकले पाहिजे. वस्तू असल्यावर पण वापर कसा करायचा माहीत नसेल तर फायदा होत नाही. त्यामुळे First Aid Kit आणि त्यांचे ज्ञान दोन्ही आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत सामान्य अपघातांसाठी First Aid कसं वापरायचं. काट्यांमुळे किंवा अपघातामुळे जखम झाल्यास ती स्वच्छ पाण्याने धुवावी. त्यावर दाब द्यावा, याच्यामुळे रक्त थांबतं. जखमेवर योग्य बँडेज लावल्यास जास्त रक्त जात नाही. यामुळे जखमी व्यक्ती सुरक्षित राहते आणि जखम जास्त पसरायची शक्यता कमी होते.
हाड मोडल्यास जखमी भाग हलवू नये, कारण चुकीने हालचाल केल्यास हाड अजून दुखावू शकते. हाड मोडलेल्या भागावर योग्य स्प्लिंट लावून स्थिर ठेवावे आणि तात्काळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणे गरजेचे आहे. या प्रक्रियेमुळे जखमीची वेदना कमी होते आणि पुढील गंभीर इजा टाळता येते. भाजल्यास जखम थंड पाण्याने धुवावी. नंतर जखमेवर बर्न क्रीम लावून झाकून ठेवावे. जखमेला थेट हवा, धूळ किंवा कोणतीही वस्तू लावू नये. याच्यामुळे त्वचेचे नुकसान कमी होते आणि जखमेला आराम मिळतो. गंभीर भाजल्यास त्वरित डॉक्टरांकडे पोहोचावे. व्यक्ती जर बेशुद्ध पडला तर त्याला सरळ झोपवावे आणि पाय थोडे उंच करावे. त्याचा श्वास तपासावा आणि गरज असल्यास CPR देणे सुरू करावे. बेशुद्ध व्यक्तीला घाबरू नये आणि श्वास चालू राहील याची काळजी घ्यावी. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत CPR म्हणजे काय. CPR म्हणजे हृदय किंवा श्वास थांबल्यास दिली जाणारी तातडीची मदत. CPRमध्ये छातीवर दाब देणे आणि तोंडवाटे श्वास देणे याचा समावेश आहे. यामुळे हृदय आणि मेंदूत ऑक्सिजन पोहोचते. मित्रांनो, अनेक जणांना प्रश्न पडला असेल CPR का महत्त्वाचे आहे? हृदय थांबल्यास, श्वास न घेतल्यास व्यक्ती बेशुद्ध पडते आणि काही मिनिटात जीव धोक्यात येतो. अशा वेळेस CPR दिल्यास रुग्ण हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यापूर्वी प्राण वाचवता येते. त्यामुळे या यंत्राचा प्राथमिक ज्ञान प्रत्येकाने शिकले पाहिजे. मित्रांनो, CPR देताना व्यक्तीला सरळ पाठीवर झोपवावे. दोन्ही हातांनी छातीच्या मध्यभागी दाब देऊन 30 ते 35 वेळा हलके हलके दाब दिला जातो आणि त्यानंतर तोंडवाटे 2 श्वास दिले जातात. ही प्रक्रिया रुग्णाला श्वास आणि रक्ताभिसरण चालू ठेवण्यासाठी केली जाते. मित्रांनो, CPR फक्त तातडीची मदत आहे, संपूर्ण उपचार नाही. त्यानंतर रुग्णाला त्वरित हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणे गरजेचे आहे. योग्य वेळी दिलेला CPR प्राण वाचवू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाही. First Aid देताना नेहमी सुरक्षित वातावरण सुनिश्चित करा. जखमी व्यक्ती जवळ काही धोकादायक वस्तू नसाव्यात याची काळजी घ्यावी. जखमी व्यक्तीला शांत ठेवावे. तिला योग्य पद्धतीने मदत करणे आणि आवश्यक असल्यास त्वरित हॉस्पिटलमध्ये नेणे हे खूप गरजेचे आहे. जखम स्वच्छ धुणे, योग्य बँडेज लावणे, हाड मोडल्यास त्याला प्लास्टर करणे किंवा स्प्लिंट करणे, भाजल्यास थंड पाण्याने धुणे किंवा तोंडवाटे पाणी देणे, हे सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. यामुळे जखमीची वेदना कमी होते आणि त्याला पुढील इजा टाळली जाते.
जखमी व्यक्तीवर थेट हात लावणे किंवा जखमेत हात घालणे हे अजिबात करू नका, कारण ती जखम ओली असते आणि तसं केल्यास अजून जखम व्हायची शक्यता जास्त असते. भाजलेल्या किंवा खरचटलेल्या जागेवरती तेल, व्हॅसलीन किंवा इतर घरगुती उपाय लावणे टाळा. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा कोणत्या गोष्टी करायच्या आहेत व कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, फर्स्ट एड बॉक्समध्ये बँडेज, कॉटन, अँटीसेप्टिक द्रव्य, हातमोजे, कात्री, pain relief spray, burn cream, thermometer, ORS powder व इतर आवश्यक वस्तू असायला हव्यात. या वस्तूंचा योग्य वापर करून जखमी व्यक्तीला तातडीने मदत करता येते. घर, शाळा, कॉलेज, ऑफिस किंवा प्रवासात फर्स्ट एडची माहिती असणे हे जखमी व्यक्तीला सुरक्षित ठेवायचे प्रमुख साधन आहे. प्रत्येकाने मूलभूत उपाय शिकून ठेवलेले पाहिजेत. First Aid केवळ शारीरिक मदतीपुरती मर्यादित नाही. अपघातानंतर मानसिक आधार देणे, जखमी व्यक्तीला धीर देणे आणि शांत ठेवणे हे देखील याचा एक भाग आहे. त्यामुळे व्यक्तीला भय कमी वाटते आणि तो उपचारांसाठी सहकार्य करतो. अपघातानंतर तातडीची मदत मिळाल्यास जखमीची परिस्थिती स्थिर राहते आणि पुढील गंभीर इजा टाळता येते. त्यामुळे प्रत्येकाला माहीत पाहिजेत कोणत्या गोष्टी करायला हव्यात व कोणत्या गोष्टी करायला नाही. फर्स्ट एड किटचा योग्य वापर आणि प्राथमिक उपचारांची माहिती ठेवावी.
मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.